Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत सुकी वांगे, जे आपण टिफिन मध्ये सुद्धा देऊ शकतो किंवा घरामध्ये तोंडी लावायला सुद्धा कामाला येतात. तर हे कसे बनवायचे त्यासाठी मी इथे ते कढई ठेवलेली आहे आणि इथे आपले वांगे कापून झालेले आहेत. थोडेसे पाण्यामध्ये टाकून ठेवलेले होते कारण की ते काळे पडायला नको. आता ह्या कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल खूप जास्त नाही टाकायचं, थोडंसंच एक दीड चमचा बस होईल, कारण की आपल्याला सुक्के बनवायचे, त्याच्यामुळे ते थोडेसे तेलकटच बनतात. आता हे जे काही मी पाण्यामध्ये टाकलेले होते वांगे कापलेले ते मी बाहेर काढून ठेवतीये आणि आपल्याला लगेच फोडणी द्यायची आहे. जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल त्याच वेळेस तुम्ही ते काढा, कारण की ते खूप पटकन काळे पडतात. बिया पण बघा त्याचे खूप काळ्या होतात, त्याच्यामुळे वांगे लवकरच वापरायला पाहिजे. जसे आपण मार्केटमधून आणू लगेच त्याच दिवशी किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशी फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी मी आधी ते जिरे टाकलेले आहेत. जिरे चुकून दुसरीकडे पडले असं बहुतेक वेळास बऱ्याच जणांकडनं होतं. थोडंसं तेल आपण याच्यामध्ये साईडला करून घेतलं आणि छानपैकी हे तेल तापलेलं होतं म्हणून जिरे पण चांगले फुलले आहे. आता याच्यानंतर आपण हे जे काही वांगे कापून घेतलेत ना ते वाफवायचे आपल्याला, कारण की आपल्याला छान मस्तपैकी शिजवून घ्यायचे आहेत. आत्ता नाही, आता पहिले वाफवायचे. तर फक्त आपण याला थोडंसं तेलामध्ये कोट करून घेऊया, म्हणजे काय की आपले सगळे वांग्यांच्या फोडीला तेल लागलं जाईल आणि ते थोडे क्रिस्पी पण होतील. याच्याने काय होतं, वांगे ना शिजायला थोडासा कमी वेळ घेतो. आता याच्या आपण याच्यावर जरा दोन मिनिटासाठी फक्त झाकण ठेवूया आणि जास्त नाही, नाही तर मग ते खाली चिटकायला नको. दोन मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्या हे काही वांगे जे आहेत ना ते व्यवस्थित आपल्याला परतवून द्यायचे आहेत, म्हणजे खालचे वर वरचे खाली. खाली थोडे थोडे चिटकायला लागले होते म्हणून थोडंसं लवकर करायचं आणि असं नको व्हायला की खालचे थोडेसे क्रिस्पी होतील आणि वरचे मात्र कच्चेच राहतील आणि थोडासा कलर आणि टेक्स्चर पण त्याचा चेंज होत असतो. तर ह्याच्याने काय होतं, आपले वांगे पण लवकर शिजतात आणि टेस्ट पण खूप छान लागते, अशी गुळगुळीत लागत नाही, छान चवगा चवदार लागते. आता पुन्हा खालचे वर वरचे खाली केले आहेत, त्याच्यामुळे पुन्हा एकदा दोन मिनिटासाठी फक्त, जास्त नाही, परत प्लेट ठेवूया आणि त्यानंतर फोडणी देण्यासाठीच आता प्लेट बाहेर काढायची आहे. तर फोडणी देण्यासाठी आपले जे रोजचे मिरची मसाले असतात तेच आपण वापरणार आहोत. याच्यामध्ये तुम्ही हवं असेल तर हिरवी मिरची पण वापरू शकता, पण हिरवी मिरचीपेक्षा आपण थोडंसं लाल तिखटच टाकणार आहोत. थोडंसं मी याला साईडला करून घेतलंय कारण की तेलामध्ये आपली मिरची गेली पाहिजे. तर इथे साधारण एक चमचा मी तिखट मिरची घेतलेली आहे, लाल तिखट. कलर येण्यासाठी मी दुसरी काही घेतलेलं नाही. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि त्यानंतर अर्ध्यापेक्षा थोडा जास्त मी इथे धन्याची पावडर घेतलेली आहे. धन्याची पावडर खूप छान लागते चवीला, त्याच्यामुळे ती थोडी जास्त असेल तरीही चालेल. तुम्ही जिऱ्याची पूड घेतली तरीही चालेल, त्याची पण जास्त टेस्ट चांगली लागते. आणि अगदी थोडासा काळा मसाला अर्धा चमचा मी याच्यामध्ये घेतलेला आहे मीठ. आता हे सगळं काही आपण याच्या तेलामध्ये टाकणार आहोत, कारण की तेलामध्ये ते चांगलं परतलं गेलं पाहिजे. तुम्हाला हवं असेल की तेल खूप जास्त तापले तर गॅस बंद करा, कारण की आपला मसाला करपायला नको, मग ते कडू किंवा थोडंसं वेगळा टेस्ट घेतं किंवा खाताना त्याची टेस्ट पण वेगळी येते.
तर इथे ना असं समजा की लगभग आपले तीस थर्टी पर्सेंट आपले इथे वांगे शिजले गेले आहेत. थोडेसे आपल्याला राहिले आहेत, ते आपण शिजवून घेऊया. सगळे मसाल्यावर हे वांग्याचं कोटिंग आलं पाहिजे, वांग्यांवर मसाल्याचं कोटिंग आलं पाहिजे. आणि आता हे वाफवून घेण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे अगदी अर्धा ग्लासपेक्षाही अर्धा. असं समजा की दोन ते तीन चमचे याच्यावर मी फक्त मोठे चमचे जे असतात किंवा एक मोठी पळी एवढंच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याला मस्तपैकी अगदी बारीक गॅसवर शिजायला ठेवायचं आहे. एकदा आपण चेक करूया, कारण की याच्यामध्ये बघा छानपैकी आपले एका वाफेमध्येच वांगे शिजलेत. बघितल्या क्षणी तुम्हाला दिसत असेल की आपले वांगे शिजले गेलेले आहेत आणि पाणी जे आहे ते सुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे. हे बघा एकदम इझिली ते मध्ये जात आहे चमचा, त्यामुळे आपले हे वांगे शिजलेत. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये दोन चमचे मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. आता गॅस बंद करायचा आणि यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाफवून घ्यायचं नाही किंवा या प याच्यानंतर पुन्हा प्लेट ठेवायची अजिबात नाही, नाहीतर ते अगदीच भरीत केल्यासारखं एकदम स्मॅशी होऊन जातील. त्यामुळे हे आता परफेक्ट आहेत. तुम्ही हे टिफिनला जरी दिलेत, मुलांना खायला जरी दिलेत किंवा मग तुम्ही तोंडी लावायला ठेवलेत, भाजी पोळीबरोबर खाली, अप्रतिम खूप छान लागतात. नक्की बनवा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा की कसे लागतात ते. आता ही भाजी आपण हळूहळू करून हे सगळे ह्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्यानंतर याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया, म्हणजे आपले गार्निशिंगचं पण काम छान लागेल आणि टेस्ट पण छान येतं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.